नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवर लवकरच एक नवीन मालिका सुरू होणार आहे. अद्याप या मालिकेचं नाव काय असेल आणि यामध्ये कोणते कलाकार झळकणार याविषयी माहिती समोर आलेली नाही. मात्र सोशल मीडियावर या मालिकेचे काही प्रोमो शेअर करण्यात आले, ज्यावरून मुख्य भूमिकेत कोणते कलाकार आहेत याविषयी अंदाज बांधला जातोय. चाहत्यांनी अभिनेत्रीच्या नावावर तर जवळपास शिक्कामोर्तबच केलं आहे. नायक ओळखणं मात्र काहीसे कठीण ठरले. नव्या मालिकेचा पहिला प्रोमो 3 डिसेंबर रोजी शेअर करण्यात आला, ज्यात यामधील नायक आणि नायिकेची केवळ आकृतीच दिसत होती. आता आणखीन एक प्रोमो समोर आलाय, ज्यात दोन पात्र एकमेकांशी बोलताना दिसतायत. मात्र ते पाठमोरे उभे असल्याने त्यांच्याविषयी केवळ अंदाजच बांधला जातोय. प्रोमोमध्ये असे दाखवले जाते की आरशासमोर एक मुलगी उभी आहे आणि ती शब्बू नावाच्या माणसाला विचारते, शब्बू माझं पुस्तक घेतलं का? माझी पाण्याची बाटली घेतली का? माझे सनग्लासेस घेतले का? शब्बू या सगळ्यांचं होकारार्थी उत्तर देतो. त्यानंतर ती मुलगी म्हणते की शब्बू कसला कमाल आहेस तू, आता बघ लॉजिकल सुट्टी आणि मॅजिकल एंट्री फिक्स. शब्बू म्हणजे तो माणूसही याविषयी उत्सुकता व्यक्त करतो. आता या दोघांमध्ये नेमकं कशाबद्दल बोलणं सुरू आहे हे लवकरच समजेल असे झी मराठीकडून शेअर करण्यात आले. दरम्यान या प्रोमोसंबंधी पात्रांचा चेहरा थोडाफार दिसला आहे, त्यावरून नायिका नवरी मिळे हिटलरला मालिकेतील लीला म्हणजे अभिनेत्री वल्लरी विराज असल्याचं एकमताने ओळखले आहे. हिरो ओळखणे कठीण असल्याच्या विविध कमेंट्स आल्या. मात्र काही नेटकऱ्यांनी अंदाज लावला आहे की हा अभिनेता सुमित विजय असावा. सुमितने याआधी पक्या, पिंकी आणि साहेब, विषय हार्ड या सिनेमामध्ये काम केले. नेटकऱ्यांचा हा अंदाज बरोबर ठरेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.